चतुरस्र अभिनेते अरूण सरनाईक आज हयात असते तर त्यांच्या अभिनयानं सांस्कृतिक नगरी अशी ओळख असणाऱ्या Kolhapur नगरीची उंची अधिकच वाढली असती, असे उद्गार पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी काढले. स्वर्गीय अरूण सरनाईक यांच्यावरील पप्पा सांगा कुणाचे या माहितीपटाच्या प्रीमियर शो प्रसंगी ते बोलत होते. तर सध्या मराठी चित्रपटसृष्टीला अच्छे दिन आले आहेत, यामुळं नवोदित कलाकारांना प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळण्यासाठी स्वर्गीय अरूण सरनाईक यांच्या नावे करवीर नगरीत कला अकादमी सुरू व्हावी अशी अपेक्षा खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केली. या दोन्हीचा धागा पकडत सरनाईक नाईक नवरे कुटुंबियांनी अरूण सरनाईक यांच्या नावे अभिनय क्षेत्रासाठी शिष्यवृत्ती सुरू करत असल्याची घोषणा केली. Kolhapur आत देवल क्लबमध्ये आज हा कार्यक्रम झाला. सिंहासन, सवाल माझा ऐका, केला इशारा जाता जाता, एक गाव बारा भानगडी, मुंबईचा जावई, चंदनाची चोळी अंग अंग जाळी यासह विविध मराठी चित्रपट तसंच तुघलक यासह विविध नाटकात आपल्या उपजत अभिनय क्षमतेनं अरूण सरनाईक यांनी आपला ठसा उमटवला. दुर्दैवानं एकवीस जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी त्यांचा अपघाती मृत्यू झाला. त्यामध्ये त्यांची पत्नी आणि मुलगाही मरण पावला. यानंतर त्यांच्या पश्चात त्यांची कन्या डॉक्टर सविता सरनाईक नाईक नवरे यांनी वडिलांच्या जीवनावर आधारित पप्पा सांगा कुणाचे या माहितीपटाची निर्मिती केली आहे. सन एकोणीसशे सत्तरमध्ये प्रदर्शित झालेल्या घरकुल या मराठी चित्रपटात प्रमिला दातार यांच्या समवेत स्वतः अरूण सरनाईक यांनी गायलेलं पप्पा सांगा कुणाचे, पप्पा माझ्या मम्मीचे हे गीत आजही सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवतंय. पप्पा सांगा कुणाचे हेच शीर्षक घेऊन सविता नाईक नवरे यांनी तयार केलेल्या माहितीपटाचा प्रीमियर शो आणि लोकार्पण कार्यक्रम आज गायन समाज देवल क्लबच्या गोविंदराव टेंबे नाट्यगृहात पार पडला. खासदार dhananjay mahadik, श्रीमंत शाहू महाराज, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. सविता नाईक नवरे यांच्या संकल्पनेतून तयार झालेला हा माहितीपट ऐंशी मिनिटांचा आहे. यामध्ये स्वर्गीय अरूण सरनाईक यांच्या व्यक्तिरेखेचे तसंच अभिनयाचे विविध पैलू उलगडून दाखवण्यात आले आहेत. त्यांचे समकालीन कलाकार, निर्माता, दिग्दर्शक यांच्या प्रकट मुलाखतीतून या माहितीपटाची उंची वाढवण्यात सविता सरनाईक यशस्वी झाल्यात. यावेळी बोलताना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी पप्पा सांगा कुणाचे हे गाणं ऐकतच आपण मोठे झालो आहोत, हे गाणं आजही अजरामर आहे. सिंहासन चित्रपटात अरूण सरनाईक यांनी केलेली भूमिका आजच्या राजकारणाचं वास्तव आहे असं नमूद करून अरूण सरनाईक आज हयात असते तर Kolhapur ची कलाक्षेत्रातील उंची अधिकच वाढली असती असं नमूद केलं.
खासदार dhananjay mahadik यांनी स्वर्गीय अरूण सरनाईक यांच्या अभिनय क्षमतेची प्रशंसा केली. उत्कृष्ट अभिनेते म्हणून आजही त्यांना ओळखलं जातं. सध्या मराठी चित्रपटांना अच्छे दिन आले आहेत, तसंच डिजिटल प्लॅटफॉर्मही मोठ्या प्रमाणावर विकसित झाल्यामुळं अरूण सरनाईक यांचे चित्रपट ओ टी टीवर दाखवले जावेत, तसंच त्यांच्या नावे अभिनयाचे धडे देणारी अकादमी Kolhapur आतच सुरू व्हावी, त्यांच्या नावे अभिनय पुरस्कार तसंच चित्रपट महोत्सव भरवले जावेत अशा सूचना केल्या. तर कुटुंबियांच्या माघारी डॉक्टर सविता सरनाईक नाईक नवरे यांनी आजपर्यंत ज्या धैर्यानं आपल्या जीवनाची वाटचाल केली त्याची प्रशंसा खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी केली. स्वर्गीय अरूण सरनाईक यांचा पुतळा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारला जावा अशी सूचनाही खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी केली. यावेळी दिग्दर्शक डॉक्टर संतोष पाठारे यांनी या माहितीपटाच्या निर्मितीचे अनुभव सांगितले. तर मनोगत व्यक्त करताना डॉक्टर सविता सरनाईक नाईक नवरे यांनी पप्पा सांगा कुणाचे, आमचे की परमेश्वराचे, हा प्रश्न आजही आपल्याला सतावत आहे असं सांगितलं. तेव्हा सभागृह क्षणभर हेलावून गेलं. आभार प्रदर्शनात नातू नील नाईक नवरे यांनी स्वर्गीय अरूण सरनाईक यांच्या नावे आपल्या कुटुंबियांच्या वतीनं लवकरच शिष्यवृत्ती सुरू करू असं घोषित केलं. रणजित नाईक नवरे यांचंही यावेळी भाषण झालं. यावेळी उपस्थितांच्या हस्ते स्वर्गीय अरूण सरनाईक यांच्या प्रतिमेचं आणि कार्यक्रमाच्या पोस्टरचं अनावरणही करण्यात आलं. यावेळी देवल क्लबचे अध्यक्ष व्ही व्ही पाटील, उपाध्यक्ष चारुदत्त जोशी यांच्यासह विनोद डिग्रजकर, श्रीकांत डिग्रजकर, दिलीप बापट, माहितीपटाच्या संकल्पक विशाखा तुंगारे देशपांडे यांच्यासह सरनाईक नाईक नवरे कुटुंबीय उपस्थित होते.